नमस्कार मंडळी, बघा कुठं आणलंय आज. काय न्यायचंय?
काय दिसेल ते घेऊन जायचं.
दुकान आपलं आहे काय?
मग पुन्हा आपलंच म्हणायचं.
आ? बघा बरं, विचारा बरं त्यांना. आ
आपलंच आहे म्हणते ते.
आपलंच आहे म्हणते तर बघूया कशाला आणलंय कशाला नाही. आणल्यावर सांगितलंय महूद मध्ये चल म्हणलं नुसतं.
तिला साड्या घ्यायच्या आहेत त्या. हिला आपण गिफ्ट दिलं नव्हतं, ते आज द्यायचं आहे.
बघूया कसले घेते तर कसले नाही.
काय तुला पसंत पडेल ती घे.
मला सगळेच पसंत पडते, सगळेच घ्यायचे त्याला.
एवढं काय नाही बाबा,
का? <laughs>
काय करायचं एवढं मी.
तर बघूया काय काय घ्यायचं आहे काय काय नाही. चला.
साड्या तर दाखवू बघ कशा आहेत.
इतक्या मांदळ्या साड्या आहेत त्या, पण आता नेमक्या घ्यायच्या कोणच्या, कुठल्या घ्यायच्या साड्या व?
एक त्यांची
आ
साड्या होय
कशा आहेत बघितलं?
एकदम बारीकल्या घ्यायच्या का हलक्या घ्यायच्या?
आता तुम्ही आणलंय म्हणल्यावर
मग हे अशा घेऊया की अशा.
आ इरकल घ्यायची आहे काय?
हा चालते की अशा
हिरवी तर घ्या गे मग. आ घ्या बरं, बघा बरं जरा, बघा की जरा वीस काढा की बाहेर.
का अशा पैकी घ्यायची
आईला खरं छान दिसती ही साडी. हा घ्यायची आहे मग?
घे, मला काय नाही, तुला कुठली आवडेल ती घे.
नाही, मला त्या बॉक्सातलीच आवडली, बॉक्सातलीच घ्यायची.
या वरल्या बॉक्सातल्या मग
त्या बॉक्सातली नाही वा, ही काय माग तिथं बॉक्स आहे.
त्या वय घे,
हा नुसतं घे म्हणू नका अहो.
काय नाही, कुठला तुला कलर पसंत पडेल ती घे.
अहो त्याला लय पैक लागत्यात.
काय नाही, ह्याच्यावर पैसे दिलं नाही तर पैठणी येते.
असं ना ग मग पैठणी असू दे नाही तर काय पण असू द्या, जे आवडेल ते मी घेणार साडी.
तर घे, तुला आवडेल ती. हे घे, अशा सिस्टीम मध्ये आहे.
अहो कशी का असं ना, मला कलर आवडला, मला सूत आवडले की मी घेणार.
घे घे, तुला काय घ्यायचं ते घे.
अहो डोक्यावरून हात फिरवता स्वतःची स्वतःच माया करायला लागला काय?
स्वतः स्वतः नाही, माझी टोपी काढली त्यामुळे मग तुला उभा राहिला असलेलं.
टोपी कुठे टाकली?
तू आज टाकली,
मी कशाला टाकती या?
मग कोण टाकायचं?
घालू नका टोपी.
तर मित्रांनो, महावीर कलेक्शन मोहोळमध्ये दुकान आहे यांचं.
दोन दुकान आहे ती मोठी,
इथे सगळं ड्रेस आणि साड्या मिळतात आणि वर दुसरीकडे तिथं जेंट्सचे कपडे सगळे भेटते, जीन पॅन्ट, सूट बीट, म्हणजे काय आपले कायद्यातले कपडे सगळे मिळते.
सगळं सगळं काय असेल ते. इथं बघा ही साडी ही लय किती आहे ते बघितलं, नीट लावलं. इकडे ड्रेस आहे काय की बहुतेक बघा.
हा ते ड्रेस आहे.
इथं एक ड्रेस ठेवलाय. काय करायचं, मस्त गोडझार ड्रेस आहे पण आपल्याला कोण घालू द्यायचा? ही आपल्याच मापचा आहे बघा, मोठाच्या मोठा आहे का. अगं ही एक आहे, कसलाय निसता, आपल्या नशिबात नाही हो, आपल्याला घालू देत नाही ती. काय करायचं?
बघा नीट, उजेडानं वेगळं आणि बाहेरच्या उजेडात वेगळं दिसल नाही का?
हा तस काय नसतंय, कलर ती कलर असते.
बघा मग करा चॉईस कुठली पाहिजे.
आहे का नाही दादा? दादा बघून हसते ते आपल्याकडे.
कशा बाय असताय राव? काय नाही बघा, हिची एक मिस्टेक होणार आहे.
कलर
साड्याचा ढीग बघून हिला ही घेऊ का ती घेऊ, ही घेऊ का ती घेऊ, असंच होणार आहे.
कोणची घेऊ आता काय कळणार.
व्हिडिओ चालू आहे काय? रेकॉर्डिंग करते.
हा
होईल का आज पसंत?
अहो एवढा मोठा ढिगारा टाकला ते नेमकं कोणचं पसंत करू काय कळणार मला. हा
सगळ्या व्हरायटी मधले टाकले ते, तुला जे कलर पटल म्हणजे साडी त्यातलं कलर, हां जे आवडेल त्यातलं क परत वेगवेगळं कलर येणार.
जे आवडल साडी कशी पाहिजे आपल्याला, हलकी फुलकी, वजन नसावं पण दिसाय पण छान असावं, निसलं तर उठाळून दिसावं अशी साडी पाहिजे आपल्याला. तर मला काय कळ नाही आता ह्या साड्यातलं. कुठली घेऊ?
उरका गिराव,
अहो तुम्ही कुठलं काय सांगा ना करा ना, मला काहीच कळना कुठली घेऊ
साडी तुला घ्यायची आहे मला घ्यायची आहे?
साडी. मला
तुला घ्यायची आहे म्हणल्यावर कलर तुझी तू चॉईस करून घे ना.
ती छान आहे. हा
काळ्यामध्ये मुडते ना,
नाही नाही जांभळं आहे, काळं नाही जांभळे म्हणजे
बघ तुला पसंत पडेल ती घे.
तुम्ही असं बोलताय त्यामुळे जरा हे होतंय. हो सांगा की कोणची घेऊ कोणची ना. आता इतक्या मांडाळ टाकले त्या, ही टाकले, ही टाकली या, ही टाकली या, हा ही टाकली या, हा त्यातल्या कोणच्या घेऊ सांगा मला. ही एक आहे मग
दुकानदाराला साड्या टाकून वैताग आला बा, बसलं निवांत.
दमलं ती दादा. कोणची घेऊ, ही घेऊ का ही घेऊ? हा
कोणची तुला आवडेल ती घे,
तेव्हा ही घेऊ का ही घेऊ? कोणची घेऊ, ही घेऊ का ही घेऊ? हा
दोन्ही ती एकड टाक, तिला सूत बघू दे, मग ती सांगेल
जरा ही कलर मला आवडलाय पण दिसणार पण छान, कारण की हा पिंकाच्या ह्याला होतं बघ असतं, मला छान वाटतं का नाही बघू.
आवडलाय.
घेऊया का ते? हा घेऊया तीच, घेतली तीच, केली फायनल. टाक बॉक्स. काय नाही बास की आता सगळ्या घ्यायच्या का? पॅक करायच्या का?
करा की घ्या,
बिल वाढेल की.
वाढू दे वाढू दे.
आ
बाई एक ड्रेस दाखव हिच्या मागचा,
एक ड्रेस म्हटलं हे आपलं पाया असंच पंजाबी वापरा यावं.
दररोज वापरा यावा असा पंजाबी ड्रेस.
कलर चांगला असावा. गुलाबी.
तिच्या कलरला उटाळून दिसावा असा कलर घ्या ड्रेसचा. नुसतं पसंत करणारच पाहिजे. कपड्याचा ढीगच आहे बघा इथं. पाहिजे त्या व्हरायटीच्या साड्या जायच्या सगळ्या. इकडं जर्किंग आहेत, इकडं पैठणी आहेत. तेव्हा मित्रांनो या दुकानात महावीर कलेक्शनमध्ये महोदमध्ये दुकान आहे. एक नंबर क्वालिटीचे कपडे आहेत ते. आणि आम्ही सांगतोय म्हणून तुम्ही एक वेळ अवश्य भेट द्या दुकानाला. तुम्हाला पाहिजे त्या क्वालिटीचे कपडे मिळणार आणि योग्य रेटमध्ये मिळणार, एकदम मस्त बाकी.
आता हा आपलं ते नाही पडलं आता आपलं कविता कोळी करतो करा सगळे.
दुकानाचे मालक बी एकदम मस्त आहेत बरं का, व्यवस्थित कपडे जुळवून देते. तर तर तुम्ही एक वेळ अवश्य भेट द्या.
चांगली दिसली पाहिजे. ए बघा बरं, ही चांगली दिसत पाहिजे आपली.
नाही नाही ते आकड होते,
हा नाही होत आकूड.
ही आकूड होते ना.
ते काय त्याचा उपयोगच नाही.
अगं ती फॅशन आहे वरनं अशी घालायची.
होत नसताय.
दादा असा ड्रेस दाखवा. नका ही ही नका नका चांगला दाखवा,
चार पाचशे समीकरण एकोणतीसशे पन्नास.
चांगला असावा. घातलं की पुरीनं नटलं पाहिजे.
तीन दिले
ही बसत नाही तिला का बसल?
हे तुमचे
बसतंय,
नाही बसणार. पोरगी आपली दांडगी आहे, बारकी नाही
सातशे पंच्याहत्तर एक, आठशे पस्तीस एक, अकराशे वीस एक आणि आठशे एक, तीन
बसणार ही.
बसली.
आ नाही बसणार व
हजार पाचशे तीस रुपये भागीले एकोणतीसशे पन्नास, दोन हजार नऊशे पन्नास.
आकूड होणार खाली.
पन्नास.
आ
किती नंबरचा आहे?
तर इथं नंबर वीस आहे का?
वीस चोवीस नंबरचा दाखव यातला.
ते झालं मग कपडे काढले
त्यातला चोवीस नंबरचा. फट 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 दाखवा. छान वाटतंय मला पण तुम्ही म्हणताय ना.
पहिलं शर्ट दाखवलं होतं का नाही, मग असा रोल पॅकिंग मधला गुंडाळे मधला
आ
आपण ते वरचं ते जॅकेट बसत नाही ना.
येत नाही मग हे असं घालायचं.
साडेतीनशे, चारशे, पाचशे, नाही त्याला चारशेच्या आतच बसते शर्ट गुंडाळ्यामधलं घेतलं.
हे अशामध्ये गुलाबी कलर नाही का?
हे पटलं आपल्याला. ही बसल का वर?
किती वर्षाची आहे?
बसतंय.
आ तीन वर्षाची आहे.
बसते आराम.
पण दांडगी आहे पोरगी,
असू द्या.
बॉडी नाही.
बॉडी नाही जरा.
असते.
ते पॅन्ट आली त्याला, ते जर्किंग आलंय.
जॅकेट हे सगळं आहे त्याला.
तर ही घेतलाय, फायनल झाला ना?
झाला.
पण आवडेल का तिला?
आपल्याला आवडला पाच झालं.
तिला आवडू नाही तर ना आवडू, तसं नसतंय.
हम्म.
तिला पण पसंत पडलं पाहिजे. घालणार ती आहे, आपण आहे बी. ती जॅकेट आहे का? आ?
हम्म.
हो हो, काय गोष्ट सांगताय काय मला? हो हो, लावलंय मग काय करणं.
ही शर्ट नाही पसंत पडला ही शर्ट
तर हे फायनल झालं तायचं.
हम्म.
बदलून जाणार आहे.
आ
होय.
आता गेल्यावर घरी बघू, तिला घालू कसं दिसतंय कसं नाही बघू, हसती का नाही ती पण बघूया.
खाल्ला खाल्ला पसंत.
चला मग मिळू मग मिळू करू.
हे बघा, ही एक साडी, ही ब्लाऊज पीस, ही एक साडी, हा ड्रेस आणि ही तायला घेतला आहे बाबा, कारण आता सगळ्याला नेलं, ती जी एक राहिली होती त्याकरता तिला पण घेतला.
हा ड्रेस.
नाही कोण राहू नये.
कोणच राहू नये, सगळी नटावं.
घ्या की, सगळं दुकानच आहे.
दुकान आपलंच आहे की न्यायचं मग? न्यायचं काय?
घ्या, तुम्हाला काय उचलून जातंय तेवढं घेऊन जावं.
अहो उचलून कशाला, ज्या वेळेस आपल्याला गरज लागेल त्यावेळेस आपण महत्व देतोयच की. आहे का नाही दादा?
व्यवस्थित रेट लावलं का बघा, मालक नाही पैसे देणार नाही.
लावलं लावलं. नाही नाही, व्यवस्थित लावलं.
तर बघू आपण आता कमीत कमी पाच सहा महिने झाले इथनंच कपडे नेतोय, व्यवस्थित देते ते, त्यामुळं आम्ही इथं जेवून नेतोय.
व्यवस्थित पण देते ते, कपड्याची क्वालिटी मेन चांगली आहे. आणि आता ओळख झाल्यामुळं जमवून पण देते ती, त्यामुळे इथे येतोय आम्ही. कपड्याची क्वालिटी एक नंबर आहे.
कपडे खास आहेत बरं का, आम्ही आता वर्ष दीड वर्ष झाले इथनंच वापरतोय, सगळ्याला नेतोय.
हम्म मध्ये दादाला ओंकारला दप्तरापासून इथनं नेले सगळं.